नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपला आजचा जे मुद्दा आहे हा कणसडीचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना जे जे आहे कणसड जे आहे खूप सत्वत आहे. तर या कणसडीचे काय काय कारणं आहेत, त्यांचा कशाप्रकारे निवारण करायचं आहे, हे सर कणसड कशामुळे आपल्या हळदीच्या पिकाला येते, हे सर्व माहिती जी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. त्याचा उपाय काय करावा, क्युरिटीमध्ये म्हणजे जसं कणसड लागण्याच्या आधी जर काय उपाय केले ज त्याच्यामुळे आपल्या कणसड जे हळदीमध्ये येत नाही ते सुद्धा उपाय सांगणार आहोत, औषधं सांगणार आहोत. आणि जे आहे आल्याच्या नंतर म्हणजे पाच ते दहा टक्के तुम्हाला कणसड जे आहे या तुमच्या हळद पिकामध्ये जर दिसत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा काय उपाय केला की सर्व जे हे कणसड जे आहे पूर्णपणे तुमच्या हळदीच्या प्लॉटमधून नष्ट होईल, हे सर्व माहिती जी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करत चला, जेणेकरून आम्हाला जे असेच व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ जे आहे बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहील. आता जे आहे कणसड येण्याची मुख्य कारणं जर बघायचं जर झालं तर त्याच्यामध्ये सर्वात मोठं जे आहे आता महाराष्ट्रामध्ये जर बघायचं जर गोष्ट जर झाली तर पहिलं कारण जे आहे ते पाणी. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी होत आहे, त्याच्यामुळे तुमच्या हळदीच्या रानामध्ये जर पाणी साचून राहत असेल किंवा जे आहे हळदीच्या पा बे तुम्ही जर हळद जी आहे बेडवर जर लावली नसेल तर त्याच्यामुळे सुद्धा का नाही कणसड येऊ शकते. त्याच्यामुळे जर तुमच्या हळदीच्या वावरामध्ये जर पाणी जर साचून राहत असेल तर त्याचा पाण्याचा निचरा करणे, जेणेकरून पाण्यामुळे जे आहे तुमच्या हळदीच्या याच्यामध्ये जे आहे कणसड येणार नाही, ही एक पहिला उपाययोजना तुम्हाला करायची आहे, जेणेकरून जे आहे तुमच्या हळदीच्या याच्यामध्ये पाण्यामुळे जे आहे पाणी साचून राहिल्यामुळे जे आहे कणसड लागणार नाही. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा जर सांगायचं झालं तर कणसड येण्याचं दुसरं कारण जे आहे ते म्हणजे आहे तुमची बीज प्रक्रिया न करणे. तुम्ही जेव्हा पहिल्या जे हळदीचा प्लॉट जे आहे त्याच्यामधून जर तुम्ही तुम्ही आपण जे बेणं घेतो त्याची जर बीज प्रक्रिया जर तुम्ही जर न केली आणि त्याला जर त्याच्यामध्ये जे कणसडीचे जे अंश जे आहेत किंवा बीजाणू जे आहेत हे असतील तर त्यामुळे सुद्धा तुमच्या हळदीमध्ये जे कणसडीचा प्रॉब्लेम बघायला मिळतो. आणि तुम्ही जर त्याची जे चांगली ट्रीटमेंट जर केली नसेल हळदीची त्याच्यामुळे सुद्धा कणसडीचा प्रॉब्लेम तुम्हाला बघायला मिळतो. त्याच्यामुळं बीज प्रक्रिया करणं खूप अत्यंत जरुरीचं आहे आणि रोगमुक्त जे बिया बी आहे किंवा आपलं जे बेणं आहे ते निवडणं खूप जरुरीचं आहे. याचासुद्धा तुम्हाला पुढच्या वर्षी ध्यान ठेवायचं की ज्या झाडाला जे आहे ज्या शेंगाला जे आहे मार लागलेला नसेल किंवा त्याला त्याचे जे सड लागलेली नसेल या अशाच प्रकारचे बी जे आहे तुम्हाला निवडायचं आहे. ही झाली दुसरं कारण. आता तिसरं कारण जे आहे कणसड येण्याचं ते जे आहे कंदमाशी. कंदमाशीमुळे सुद्धा कणसड येते. त्याच्यामुळे तुम्हाला फवारणीच्या माध्यमातून जे आहे औषधांचा औषधं हे अळीनाशकं हे देणं जरुरीचे असतात किंवा काही प्रि प्रिव्हेंटिव्हमध्ये जे आहे ट्रॅप लावणं वगैरे ते सुद्धा करणं जरुरीचे असतात. ते ते कणसडी कणसडीसाठी जे आहे कंदमाशीसुद्धा एक म महत्त्वाचा मुद्दा जे आहे ती निभवते. ती जे आहे आपल्या हळदीच्या जे आहे खोडाला जे आहे डंक मारण्याचं काम जे आहे करते आणि त्याच्यामुळे तुमच्या हळद जे आहे कणसड होते आणि त्याच्यामध्ये आळ्या झालेल्या तुम्हाला बघायला मिळतात कंदामध्ये. त्या हे तिसरा मुद्दा झाला कणसड येण्याचा. आता चौथा मुद्दा जे आहे ते आहे सूत्रकृमी. निमोटेड ज्याला आपण निमोटेडसुद्धा म्हणतो, सूत्रकृमीमुळे सुद्धा कणसड येऊ शकते. त्याच्यामुळे सुद्धा कणसडीसाठी जे आहे तुम्हाला निमोटेडसाठी जे आहे क्युरेटिव्हमध्ये वापरणं जरुरीचे आहे निमोटेसाईड, किंवा तुम्ही जर बायोमिक्सचा जरी वापर केला तरीसुद्धा निमोटोड जे आहे कंट्रोल होत असतो, कारण त्याच्यामध्ये चौदा प्रकारच्या बुरश्या व जीवाणूंचा संघ असतो, त्याच्यामुळे सुद्धा निमोटोडसुद्धा तुमचा हळदीचा जे आहे हा कंट्रोल होत असतो. त्याच्यामुळे निमोटोडवर सुद्धा कंट्रोल करणं खूप जरुरीचं आहे. बऱ्याच शेतक शेतकऱ्यांना जे आहे निमोटोड काय आहे हे सुद्धा आत्तापर्यंत माहीत नाही. तो माहिती सुमा तुम्हाला जे आहे बघणं खूप जरुरीचे आहे, निमोटोडबद्दल माहिती घेणं जरुरीचे आहे आणि त्याची जे औषधे आहे क्रिए क्रिएटिव्हमध्ये किंवा ट्रायकोडर्मा जे आहे याचासुद्धा वापर तुम्हाला करणं जरुरीचं आहे, जेणेकरून तुमच्या हळद पिकामध्ये जे आहे कणसड येणार नाही. आता चौथा मुद्दा जे आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ह्या होतावस्तोवर दुसरे शेतकरी बरेच सांगत नाहीत, औषधावाले कृषी केंद्रावाले सुद्धा सांगत नाहीत, पण हा मुद्दा जे आहे मी थोडासा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला. तुम्ही जे आहे स्टार्टिंगला जे आहे हळद जेव्हा आपण लागवड केली आणि वीस दिवस झाल्याच्यानंतर काय करतो, आपल्या हळदीला बुरशी जरी लागली नसली तरी आपण काय करतो, रासायनिक जे आहे बुरशीनाशकं जे आहेत ते आणून जमिनीमध्ये सोडतो आणि त्याच्यामुळं काय होतं, रासायनिक बुरशीनाशकामुळं तुमच्या जमिनीमधलचा मायकोरायझा असेल, जे मित्र जीवाणू असतील, जे क मित्र बुरशी असतील यांचा जे आहे नाळनाट होतो आणि त्याच्यामुळे जे आहे तुमच्या हळदीवरती जे आहे कणसडीचा जे प्रादुर्भाव आहे जास्त प्रमाणामध्ये दुसऱ्या बारीन जे आहे वीस ते पस पंचवीस दिवस झाल्याच्या नंतर जास्त प्रमाणामध्ये कणसडीचा अटॅक तुमच्या हळद पिकावर होतो. कारण जे आपलं निसर्ग आहे याच्यामध्ये जर शेर जर असेल तर त्याच्यासाठी सव्वा शेर बनवलेला असतो आपल्या निसर्गाने आणि तुम्ही जे आहे जे मित्र बुरशी आहेत किंवा मित्र जीवाणू जे आहेत यांचा जर तुम्ही नाळनाट जर केला बुरशीनाशक टाकून स्टार्टिंगला, त्याच्यामुळे सुद्धा कणसड जे आहे तुमच्या पिकावरती जी आहे हवी होते आणि कणसड जे आहे तुम्हाला लागते. याचा सुद्धा तुम्हाला वापर तुम्ही जे आहे स्टार्टिंगला जे आहे बुरशीनाशकं न वापरता तुम्ही त्यांच्या जागी जे ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनास जे असेल किंवा जे आहे आपलं बायोमिक्स असेल यांचा वापर खूप करणं जरुरीचं आहे. एका एका महिन्याच्या अंतराने करणं जरुरीचं आहे. तर पाचवा मुद्दा जे आहे हा कणसड येण्याचा जे आहे तो जे आहे आपल्या जमीन जमिनीमध्ये जर तुमच्या जर पाणी द पाणी धरून ठेवणार म्हणजे जी चिबडी जमीन असेल अशा प्रकारची जर जमीन जर असेल तर त्या जमिनीमध्ये कणसडीचा प्रा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये होतो. तर आपल्याला लागवड करता वेळेसच काय करायला पाहिजेत की आपण चिबडी जमीन जी आहे ही निवडायला न पाहिजेत, जेणेकरून जे आपल्या हळदीमध्ये कणसड येऊ नये. पण जर लावली असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला जर पाण्याचा निचरा करणं जरुरीचं आहे होता असतो, पण आता त्याच्यासाठी जास्त काही इलाज करू शकणार नाही तुम्ही सध्या परिस्थितीमध्ये. पण तुमच्या जमिनीमध्ये पुन्हा का नाही अंश जर पहिलेच जर पहिल्या पिकामुळे सुद्धा जर असतील जमिनीमध्ये कणसडीचे अंश, त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या हळद पिकामध्ये जे आहे ही कणसड येऊ शकते. त्याच्यामुळे सुद्धा याचा सुद्धा तुम्हाला उपाय करणं जरुरीचं आहे. तुम्हाला क्रिए क्रिएटिव्हमध्ये म्हणजे अगोदरच तुम्हाला उपाय करणं जरुरीचे असतात. आता ही झाली कणसडीची जे येण्याची कारणं, म्हणजे हळद पिकामध्ये जे आहे खूप प्र मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये जे आहे कणसड येऊ शकते. यांचे सर्वांचे जे उपाय तुम्हाला जे आहे त्यांच्या कंडिशननुसार तुम्हाला करणं जरुरीचे असतात. त्याच्यामुळे तुमच्या हळदीमध्ये जर क कंदमाशीमुळे जर कणसड येत असेल तर तुम्हाला फवारणीमधून नियोजन करणं जरुरीचे आहे, कंदमाशीला कंट्रोल करणं जरुरीचं आहे. तुमच्या जमिनीमध्ये जर जमिनीमधून जर कणसडीचा प्रादुर्भाव होत असेल किंवा बेण्यामुळे जर प्रादुर् प्रादुर्भाव जर झाला असेल तुम्हाला बीज प्रक्रिया करणं जरुरीचं आहे. आणि जर तुमच्या हळदी पिकाला जे आहे पाणी धरून ठेवणारी म्हणजे जी चिबडी जमीन आहे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे जर कणसड जर येत असेल तर तुम्हाला अशा प्रकारची जमिनीमध्ये हळद लागवड पुढच्या वर्षी जेही करायची नाही आहे, जेणेकरून तुमच्या हळदीमध्ये जे कणसडीचा प्रादुर्भाव दिसणार नाही. आता जे आहे कणसडीचे जे आहे बऱ्याच प्रमाणामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळे प्रादुर्भाव होत असतो. किंवा जर आपण जर आहे जर कोणती औषधं अगोदर जर वापरली कणसड येण्याच्या अगोदर की बाबा कोणते औषधं वापरले तर त्याच्यामुळे आपल्या हळद पिकामध्ये जी सुदृढ प्लॉट आहे त्याच्यामध्ये कणसड येणार नाही. ही सर्व माहिती आता पुढं बघणार आहोत आपण. तर सर्वप्रथम जर जे हळद हळद पिकामध्ये जे कणसड येऊच नाही याच्यासाठी आपल्याला कोणती औषधं वापरणे, त्याच्यामध्ये पहिलं औषध जे आहे हे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मामुळे तुमच्या हळद पिकामध्ये जे आहे कणसड येत नाही आणि कोणताही बुरशीनाशक रोग येत नाही आणि सूत्रकृमीचा सुद्धा त्याच्यामध्ये प्रादुर्भाव जे आहे म्हणजे जे निमोटेड जे आहे याचा सुद्धा प्रादुर्भाव तुम्हाला बघायला मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे ट्रायकोडर्माचा वापर करणं किंवा सोडोमोनसचा वापर करणं, सोडोमोनसचा वापर केल्यामुळे जे आहे सुद्धा तुमच्या हळद पिकामध्ये जे आहे ही कणसड येत नाही. आता या सर्व जे औषधं आहे सोडोमोनस असेल, ट्रायकोडर्मा असेल, बऱ्याच चौदा प्रकारच्या बुरशी व जीवाणूंनी बनलेलं जे औषध आहे जे आहे बायोमिक्स, याचा वापर करणं खूप जरुरीचं आहे. तुम्हाला जे आहे याचा वापर क करणं खूप जरुरीचं आहे, कारण बायोमिक्समुळे जे आहे तुमच्या हळद पिकामध्ये जे आहे होता होस्तोवर प कणसड जे आहे येतच नाही. तुम्ही जर प्रत्येक एका महिन्याच्या अंतराने जर बायोमिक्सची जर ड्रिचिंग जर तुमच्या हळद पिकामध्ये जर करत असाल तर तुम्हाला जे आहे तुमच्या हळद पिकामध्ये कणसडीचा होता होस्तोवर प्रॉब्लेम बघायला मिळत नाही. तर आता जे आपला हळद जे प्लॉट आपला जे प्लॉट आहे दोन एकराचा हा प्लॉट आहे, आपण या प्लॉटमध्ये एकही ग्राम रासायनिक बुरशीनाशक टाकलं नाही किंवा एकही ग्राम अळीनाशक जे आहे हे टाकलं नाही त्या, आणि तरीसुद्धा आपल्या हळद पिकामध्ये जे आहे एकही झाडाला जे आहे कणसड किंवा आळी रुणी जी आहे ही लागली नाही. कारण जे आपण क्युरिटीमध्ये जे अगोदरच आपण जे आहे त्याचा वापर केला आहे, ट्रायकोडर्माचा झाला, सोडोमोनासचा झाला, मेट्रायजियमचा झाला किंवा बायोमिक्सचा झाला, कणसड किंवा आळी लागण्याच्या अगोदरच आपण याचा वापर केला होता. त्याच्यामुळे आपल्या हळद हळदीच्या प्लॉटमध्ये याचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळाला नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा वापर करणं खूप जरुरीचं आहे. तुम्ही कणसड जर नसल दिसत तरीसुद्धा तुम्ही काय करा, पाच किलो बायोमिक्स वापरा. तुमच्या हळद पिकामध्ये प्रत्येक झाडाच्या बुडामध्ये बायोमिक्स पडलं पाहिजे, अशा प्रकारे त्याची ड्रिचिंग करायची आहे चांगल्या प्रकारे एक एक तास धरून, जेणेकरून तुम्हाला जे आहे कणसडीचा प्रॉब्लेम बघायला मिळणार नाही. आता जर एवढं करून किंवा बऱ्याच शेतकऱ्यांनी जे केली नाही बायोमिक्सची ड्रिचिंग आणि जर तुमच्या हळद पिकामध्ये जर कणसड जर दिसत असेल तर याच्यासाठी कोणते औषधं वापरायला पाहिजेत. जर त्याच्यासाठी जर बघायचं झालं तर त्या आपल्याला जे आहे कणसड जर पाच ते दहा टक्के जर तुमच्या हळद पिकामध्ये जर दिसत असेल तर तुम्हाला रासायनिक बुरशीनाशक व अळीनाशकांचाच वापर करणं जरुरीचं आहे, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला रिझल्ट जे आहेत हे बघायला मिळणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला रासायनिक व रासायनिक अळीनाशक व बुरशीनाशकांचा वापर करणं जरुरीचं आहे, जेणेकरून तुमच्या हळद पिकामधील जे आहे शंभर टक्के बुरशीजन्य रोग जे आहे किंवा कणसड जे आहे हे कंट्रोल होणार आहेत. आता याच्यामध्ये औषधांची जर गोष्ट जर झाली, कणसड असेल, मुलसड असेल, तर याचा जर तुम्हाला जर रोकथाम करायची असेल तर त्याच्यामधलचं पहिलं औषध जे आहे आपण पहिली ड्रिचिंग साधी करायची आहे आणि दोन ड्रिचिंग करायची आहे, जेणेकरून कणसड जे आहे शंभर टक्के कंट्रोलमध्ये येणार आहे. तर पहिल्या ड्रिचिंगमध्ये तुम्हाला जे आहे घ्यायचं आहे ते पहिल्या ड्रिचिंगमध्ये जे आहे ब्लू कॉपर हे अर्धा किलो घ्यायचं आहे, ब्लू कॉपर जे आहे, आणि त्याच्यासोबत एक लिटर जे आहे अळीनाशक सरपंच जे आहे हे घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये क्लोरोफायरिप्लास प्लस प्लस सायफरमिथेन हे घटक आहे, ते तुम्ही दुसऱ्या याच्यामध्ये हमलामध्ये सुद्धा तुम्हाला तो घटक बघायला मिळतो, त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा सरपंचचा जे वापर जे आहे तुम्ही करू शकता, कंपनी बदलून सुद्धा घेऊ शकता. ब्लू कॉपरमध्ये जे घटक आहे तो सुद्धा तुम्ही दुसऱ्या कंपनीचा सुद्धा घेऊ शकता. आता जे आहे याचा तुम्हाला पहिली ड्रिचिंग जे आहे प्रत्येक एक एक तास धरून ड्रिचिंग करायची आहे, जेणेकरून पहिल्या ड्रिचिंगमध्ये काय होईल, तुमची जेवढी हळदीमध्ये जे आहे कणसडीचा प्रॉब्लेम थोडा कमी झालेला बघायला मिळेल तुम्हाला आठ ते दहा दिवस दिवसाच्या नंतर. आता पंधरा दिवस झाल्याच्या नंतर तुम्हाला दुसरी ड्रिचिंग करायची आहे. या दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये तुम्हाला औषधांची जर गोष्ट जर गेली तर दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये तुम्हाला जे आहे कोसाईड दोन हजार घ्यायचा आहे. याचा वापर तुम्हाला जे आहे तुमच्या कृषी केंद्रवाल्याला विचारून करायचा आहे किती मात्रा टाकायची, कारण कंपनी जर चेंज जर केली तर त्याच्यामुळे सुद्धा तो थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर कोसाईड दोन हजार घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला रोको किंवा मिंटो या दोन्हीतून एक घ्यायचा आहे. याच्यामध्ये थायफेनेट मिथाईल सत्तर डब्ल्यू जी आहे हा घटक जे आहे याच्यामध्ये असतो रोकोमध्ये, त्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जे आहे अळीनाशक घ्यायचं आहे, सरपंच किंवा हमला या दोन्हीतून एक अळीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. आता या सर्व तिन्ही औषधांची हे तुम्हाला दुसरी ड्रिचिंग जी आहे ही करायची आहे. पंधरा दिवस झाल्याच्या नंतर पहिल्या दिवशी पहिल्या ड्रिचिंग होऊन पंधरा दिवस झाल्याच्या नंतर ही दुसरी ड्रिचिंग तुम्हाला करायची आहे. ही ड्रिचिंग केल्याच्या नंतर तुमच्या हळदीमध्ये जे आहे जेवढाही कणसडीचा प्रॉब्लेम आहे हा शंभर टक्के कंट्रोलमध्ये येईल. आणि याच्यानंतर आता कणसड येऊच नाही पुन्हा वापस, कारण कणसड इतका चिवट रोग आहे की हा वारंवार वारंवार वापस येत असतो एका महिन्याच्या नंतर किंवा दोन महिन्याच्या नंतर, त्याच्यामुळे कणसड येऊच नाही. याच्यासाठी तुम्हाला जे आहे ही दुसरी ड्रिचिंग झाल्याच्या नंतर वीस दिवसाच्या नंतर तुम्हाला जे आहे बायोमिक्स पाच किलो आणि मेट्रायझियम एक किलो यांची तुम्हाला ड्रिचिंग तुमच्या हळदीच्या प्लॉटमध्ये करायची आहे. ही तिसरी ड्रिचिंग करायची आहे आणि ही ड्रिचिंग जी आहे तुम्हाला एका एका महिन्याच्या अंतराने ही करत राहायची आहे, जेणेकरून तुमच्या हळदीच्या प्लॉटमध्ये जे आहे ही कणसड येणार नाही आणि तुमचा हळदीचा प्लॉट जे आहे हा सुदृढ राहील आणि तुमच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ बघायला झालेली बघायला मिळेल आणि कणसडीचा पूर्ण प्रॉब्लेम जे आहे हा तुमचा खतम होऊन जाईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.